श्री साई द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीने गरजूवंत रुग्णांना वर्षभर वैद्यकीय मदत देण्याचे काम केले आहे. या माध्यमातून रुग्ण आपल्या आजारपणाची प्राथमिक तपासणी करून घेतो व त्यानुसार डॉक्टर वैद्यकीय उपचार करत असतात. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांचे सुरू असलेले सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी नेहमीच समाजातील दीनदुबळ्यांची सेवा करण्याचे काम केले आहे. स्वर्गीय कृष्णा जाधव यांच्या विचाराचा वारसा ते पुढे चालवित आहे, असे प्रतिपादन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी केले. श्री साई द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीने धनंजय जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त गरजूवंत रुग्णांना आर्थिक मदत व शालेय साहित्याचे वाटप भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक निखिल वारे, संजय ढोणे, अशोक गायकवाड, विठ्ठल लांडगे, राजेंद्र काळे, दत्ता गाडळकर, उदय अनभुले, सुरेश लालबागे, सोमनाथ जाधव, पोपट पाथरे आदी उपस्थित होते.
दिवसानिमित्त माझे सर्व मित्र परिवार, माझ्यावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. सर्वात महत्त्वाचे आभार मानतो म्हणजे अनाम प्रेम संस्थेचे, कारण ते माझ्या वाढदिवसाला मला शुभेच्छा देण्यासाठी आले आणि माझे जे काही मित्र आहेत, मितेश शाह असतील, तेजसजी कतडे असतील, यांनी त्यांच्या माध्यमातून संस्थेसाठी काही शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते स्वीकारल्याबद्दल मी अनाम प्रेम संस्थेचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व माझ्या माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार असतील, तुमच्या संघटनेतील माझे सहकारी असतील, तसेच नगर शहरातील नागरिक असतील, यांचे मी मनापासून आभार मानतो.
तर नमस्कार. आज आमच्या अनाम प्रेम संस्थेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. आज धनंजय भैया यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना उदंड आयुष्य, सुख समृद्धी लाभो अशी ईश्वरचरणी आमच्या अनाम प्रेम संस्थेच्या वतीने मी प्रार्थना करतो. तसंच भैयांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.